हीच लिपस्टिक पकड ना बाळा, फुल कॅमेरा.
अंदर ऊपर में कंसीलर आएगा, नीचे पाउडर आएगा.
ढकलतोय.
दोनों पाउडर उसमें है. हाँ.
बस इथे आजीला बसू दे.
काय घेते?
लिपस्टिक.
कुठली लिपस्टिक?
मला ते मॅट वाले न्यूड में, न्यूड शेड में नहीं है.
कॉस्मेटिक काउंटर आहे, पन्नास रुपये.
कौन सा ये ले हुआ ले हुआ बीजा भी अनुभव
लिक्विड में उधर आएगा, न्यूड में जेल में इधर आएगा.
केलं थोडा वेळ घे ना, थोडा वेळ घे ना.
इसका सेल है, ध्यान किधर है? पचास का सेल इधर है.
ऐकलं? पचास का सेल इधर आहे. इथे माझी लेक पचास का सेल मध्ये बघते आता.
ठीक आहे, मी गरीब आहे आता.
ओके.
All item.
पाण्याची सुद्धा सुविधा आहे बघा इकडे. पाण्याचा काउंटर.
हे म्हणतात
इंगळेवाडी रहिवासी संघाकडून पाण्याचा वाटप.
टोटल घ्यायची
नाही, नको.
मला.
ही बॉटल घेते आणि फेकून द्यावे लागतात मला एक महिन्यानी, त्यामुळे घेण्यात काही अर्थ नाही आहे. नको नको नको. काउंटर ऑलमोस्ट सेमच आहे तिकडे. समोर बघा, टॉप फक्त पन्नास रुपये, for sale fifty rupees, ladies top. आणि हे लोक आले तिकडे.
इथे बघ,
इकडे पण सेल आहे, सहा पीस शंभर रुपये आणि मग आहे शंभर रुपये, नाही साठ रुपये आणि शंभर रुपयाला दोन.
Light colour.
ते डफडा घ्यायचे,
Drum drum
काय?
घेऊया ये मग.
चलो मामा.
लाईव्ह टी शर्ट हे करून मिळेल इथे बघा.
हे नाव बनवून भेटत बघ मम्मा.
हा, तेच बोलते.
हा, आपल्या पण घरी आहे, आम्ही घेत होतो इथूनच. आणि बघा, छोटीशी मेणबत्ती होती ही, एअर प्रेशर आहे.
गावच्या जत्रेतील सगळ्यात आवडीचा हा प्रकार आहे, खेळणी.
मेणबत्ती मिळते.
मी चला आज मी एक टॉप तरी घेणार आहे गाईस.
आत्ता आम्ही आलोय,
नाही घेतलं तर कमेंट्स मध्ये प्लीज माझ्यावर थोडी दया दाखवा, कारण की इथे बांद्राला आले आणि मी कपडे नाही घेतले तर कसं वाटणार?
पण प्रत्येक वेळी कपडे घेतलेच पाहिजे असं अजिबात नाहीये.
असं आहे कारण की मी बँड्राला खूप वर्षानंतर आले आज.
किती पण वर्षांनी आली तरी तुला कपडे मिळणार नाही. तू ह्यांच्याकडून कपडे घे, ए त्यांच्याकडून घे कपडे.
मिळणार.
हे बघ मागे चालतायत. हा चला, जत्रा अर्धी संपली आहे. आता आम्ही आलोय मेन रोडला बाहेर. आणि हे बघा चालली आहे पुढे पुढे. बघा एक मोठा जोक होणार आहे ह्या मोरीवरून.
आपलीच मोरी आणि
पुढे समजून घ्या तुम्ही हे काय बोललेत.
फालतू माझे पैसे, मला कपडे घ्यायला पैसे नाही.
नाही ते अरे
बघा केवढी चिडली आहे.
अरे मग घे ना एक तरी मला.
इधर निशाणा लगाएंगे अभी.
कैसा शॉप
एक श्राव मारेल निशाणा.
पुन्हा
कुठला वाला?
आता सगळे एक सेम एकसारखंच करतात.
कुठला की नाही? फटा की नाही? नाही हा येल्लो वाला फटा. श्रावला अगदीच काही नाही घेतलं, बिचारी मोजितो घेते आता. बघा इकडे तिला बिचारीला काहीच नाही घेतलं आम्ही. ती आता इकडे मोजितो पिणार आहे. अगं मोजितो पिल्यावर तोंड छान होतं श्रावू. पहिले फोटो महत्वाचा आहे, काय पण असो.
आपण जाऊन आला गर्दी बघ.
काय आता आम्ही आलोय मंतशामध्ये. आता इथे बघू काय काय हे ऑर्डर करतात, कारण मला खूप जास्त भूक लागली आहे. माझा आवाज पण निघत नाही एवढी मला भूक लागली. हे बघा आम्ही मागवलं इकडे खिमा, सॅलेड, पाव.
हे
आणखीन आयटम येत आहे.
अजून आयटम येतात ते नंतर बघूया.
मला ते खायचं. कसं आहे?
कशी टेस्ट? छान आहे. गाईज आम्ही आता मस्त जेवण करून आलोय बाहेर, तरी पण आमच्या बाईचं तोंडावर जर असे बारा वाजलेत. मी तिला कुर्ता घेतला हा एक, असं नाही की मी तिला काहीच घेतलं नाही, असं नाही घेतलं.
मला टॉप पाहिजे तो
कसला टॉप? हो तुम्हाला घ्यायचं का
हे
बापा?
बोलो.
किती काय आहे?
साठ रुपया. तो छोटा घे बाबूला.
तो टोटल घाबरेल लावल्यावर.
कशाला? काय पण बघता ना.
पचास माव दिलेलो. हा चालतंय. होईल पीठ घ्यायचं.
आम्हाला इकडे पिठाची गिरणी दिसली. हे बोलतात पीठ घ्यायचं का?
गिरणी दाखव.
हे बघा गिरणी इकडे. आता आता कुठे जायचं आपल्याला?
आता बघू तिथे काय असेल तर किल्ले बिल्ले.
आता आम्ही दुसऱ्या गेटनी जा दुसऱ्या गेटकडे चाललोय. इकडे जेवण वगैरे जेवलो आणि सात जातोय आता. दुसऱ्या गेटवर गेल्यावर भेटते मी तुम्हाला.
मम्मा, मोगली उभा आहे. मम्मा, मोगली उभा आहे.
हा मोगली लहान मुलांसाठी बघा केवढं छान आहे. खेळायचं नाही माहित आहे. आत्ता आम्ही आलोय स्टेशनला. मस्त सगळं फिरून वगैरे जेवण वगैरे करून आता लेकीला खायची आहे आईस्क्रीम, नाही फालुदा.
तू वेगळं डिपार्टमेंट पण एकदा
तर आता चाललंय आम्ही फालुदा खायला आणि दोघं बघा केवढे गप्पामध्ये गुंतलेत. हे ना इकडे ऑफिसमध्ये होते, ती सगळी स्टोरी ते तिला सांगतायत आणि ती आपली मन लावून ऐकते.
टॅटू बोलले इकडे शूज चांगले भेटतात.
बघितलं?
टॅटू बोलले इकडे शूज चांगले भेटतात.
हा बघितलं, दोघे मस्त गप्पा खात चालले.
तुला घ्यायचे जॉगिंगसाठी? जॉगिंगसाठी घ्यायचं, जॉगिंगसाठी
कसले आहेत ना हे बघा. चला आता तिला फालुदा खायला घालतो आणि भेटतो नंतर. हे बघा गाईस काय लिहिलंय यांनी, हा फालुदा नहीं मिलेगा. जर एखाद्याला हा फालुदा पाहिजे असेल तर काय
विदाऊट मावा,
एकाला आणायचं, फुल घ्यायचं आणि अर्धा अर्धा करायचं.
अर्धा अर्धा करायचं. काय बोलायचं ना. चालू आहे आता यांचं
पेढ्यासारखा मावा असतो ना तो, पण तो चांगला लागतो फालुदा.
कुठला फालुदा घ्यायचा आहे
कुठला घ्यायचा मग?
जो चांगला लागला.
डिस्कशन.
या अं, फालुद्याची एक खास आठवण आहे.
कसली?
अं, मी लहान असताना आमचे सर होते, कलेचे सर होते, जे गाणे वगैरे शिकवायचे, मंगेश दत्त सर, म्हणजे केदार शिंदेच्या मावशीचे हजबंड.
कुठले सर? हां, ओ
त्यांनी मला हा एकदा खायला दिला होता फाल फालुदा.
फालुदा खायला घातलं होतं.
ते तेव्हापासून माझी ही आठवण आहे जुनी.
आठवण आहे. वा वा वा.
आणि त्यानंतर मी आत्ता म्हणजे मध्ये मध्यंतरी पण खूप वेळ खाल्ला, पण आत्ता आलो.
आता लेकीसोबत खाताय ना?
हां, मग ती आठवण आली परत सगळी
लेकीला इकडे घेऊन आल्याने तुम्हाला तो क्षण आठवला.
आठवण यादगार झाली.
वा वा.
ते पण असंच होते, तेव्हा पण असंच होतं.
हा.
बघा लेकीचा माझ्या फालुदा आला. फालुद्याचा थिकनेस बघ कसा आहे, असं वाटतं मलाई टाकली आहे पूर्ण. खाऊन बघ कसं लागतंय. मी टेस्ट कर.
कसं आहे फालुदा? टेस्ट
माव्याची नाही, चांगला आहे.
म्हणजे खराब आहे की?
माव्याची चव माव्याची चव मस्त आहे.
अच्छा, टेस्ट आहे. खायला पान नाही भेटलं, घेऊन आले.
चालू आहे.
हां,
माव्याची चव मस्त आहे.
मावाच आहे पूर्ण. हम्म? का काय होतंय? चलो घर. बघा सरप्राईज भेट बघा.
तिला दिसला तू दिसलं किती दिवसानंतर
किती दिवसांनी, किती महिन्यांनी भेटले बघा.
सरप्राईज भेट. अरे बावनबेरी यात्रा जाऊन आलो.
अरे ते लेकराचे डोळे आले ना.
चलो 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 चलो.
चालू आहे तुझं.
हा, सो आत्ता आम्ही घरी आलो रात्रीचे वाजले साडेबारा. एवढी थकली आहे ना मी, एवढी थकली आहे, अशी मारेल मी की तू विचार पण नाही करणार. मध्ये मध्ये जर का तोंड चालवलं तर. बाली तोंड बंद ठेव. त्या अशा बेकार आहेत ना आमच्या घरातली लोक, एक नंबरचे. माणसाला काय चांगलं करत असेल तर अजिबात नाही काय करू देणार. आणि माझा एवढं एवढा जीव थकला ना, मला बोलायची पण आता इच्छा नाही. पण आता मला व्हिडिओला एंड करायचा आहे, म्हणून मी व्हिडिओ चालू केला तर यांची तोंड अजिबात गप्प नाही राहत, असल्या बेकार आहेत. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगायचं आहे. आवडल्यास शेअर करायचं, सबस्क्राईब करायचं. मी एवढी थकली, तिकडे चालत होतो त्यामुळे तर एवढी थकली, माझा आवाज पण निघत नव्हता, पूर्ण आवाज माझा असा डाऊन झाला होता. शेवटी मी यांना बोलले मला खूप भूक लागले, मग हे मस्त खायला घेऊन गेले. तिथे कबाब खूप छान होते, पण बाकीचं मला काही आवडलं नाही, नुसते फक्त आणि फक्त कबाब आवडले. ते मी कबाबसोबतच मग रोटी खाल्ली.
तर आलो, खाऊन बिऊन झाल्यानंतर बाहेर आलो, थोडंसं चाललो वगैरे आणि मग आलो घरी. ह्यांना बोलली चला आता माझे खूप पाय दुखत आहेत. मग आम्ही आलो आत्ता घरी. तरी पण नाही काही म्हटलं तरी साडेबारा वाजलेच आम्हाला येता येता. तर चला व्हिडिओला आता एंड करते. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.